रविवारी पहाटे पाच वाजता सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार करण्यात आला. वांद्रे येथील सलमानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटसमोर दोन दुचाकीस्वारांनी तीन राऊंड गोळीबार केला. घराची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. या घटनेनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सलमान खानशी फोनवर चर्चा केली. शिंदे यांनी मुंबई पोलीस आयुक्तांशीही बोलून सलमानची सुरक्षा वाढवण्यास सांगितले. गोळीबार झाला तेव्हा सलमान घरातच होता. सलमानला लॉरेन्स बिश्नोई, गोल्डी ब्रार टोळीकडून जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या. फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळाचा तपास केला. घटनेची माहिती मिळताच मुंबई पोलीस, गुन्हे शाखा आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांचे पथक घटनास्थळी पोहोचले. सलमानच्या घराबाहेरही सुरक्षा वाढवण्यात आली आहे. हल्लेखोरांची ओळख पटवण्यासाठी जवळपासचे सीसीटीव्ही फुटेजही तपासले जात असून लोकांचीही चौकशी केली जात आहे. सलमान खानच्या घराबाहेर गोळीबाराची घटना दुर्दैवी आहे. कायदा आणि सुव्यवस्था कमकुवत झाली आहे. सरकारने दखल घ्यावी. गुन्हेगार निर्भयपणे फिरत आहेत.
जून दोन हजार बावीस मध्ये सलमानला धमकीचे पत्र आले होते. लॉरेन्स बिश्नोईकडून धमकी मिळाल्यानंतर सलमान खानची सुरक्षा वाढवण्यात आली होती. त्याला महाराष्ट्र सरकारकडून वाय अधिक श्रेणीची सुरक्षा मिळाली आहे. जून दोन हजार बावीस मध्ये सलमान आणि त्याचे वडील सलीम खान यांना धमकीचे पत्र आले होते, ज्यामध्ये सिद्धू मुसेवालाचे जे हाल झाले होते तेच सलमानचेही होईल असे लिहिले होते. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईच्या दहा जणांच्या यादीत खान टॉपवर असल्याचे एनआयएने म्हटले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या काळवीट शिकारीच्या घटनेबद्दल बिश्नोई समुदाय संतप्त आहे, ज्याचा संदर्भ देऊन लॉरेन्सने एका टीव्ही मुलाखतीत सलमानला मारण्याची धमकी दिली होती. धोक्यानंतर वाय अधिक सुरक्षा मिळाली. यापूर्वी महाराष्ट्र पोलीस कर्मचारी सलमानसोबत राहायचे, मात्र धमक्या आल्यानंतर त्याला वाय अधिक श्रेणीची सुरक्षा देण्यात आली आहे. या सुरक्षा वर्तुळात अकरा सैनिक नेहमीच सलमानसोबत राहतात, ज्यात एक किंवा दोन कमांडो आणि दोन पी एस ओ देखील असतात. यासोबतच सलमानची कारही पूर्णपणे बुलेटप्रूफ आहे.